आबा मालतीमुळे इंद्रा राणीची वाढणार जवळीक, उर्मिला भडकवते मालतीला. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे, तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जिथे आपल्याला फायनली पुन्हा एकदा इंद्रा आणि राणी एकत्र बघायला मिळणार आहेत. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की इंद्रा राणीला म्हणतो की मला माहिती आहे माझ्या आईची काहीच चूक नाही आहे, मी तिला फील करू शकतो, माझी आई अशी नाही आहे. यावर इंद्रा आणि राणी बोलत असतात तेव्हा इंद्रा राणीला म्हणतो की काही झालं तरी आबा आणि आई एकत्र यायलाच हवेत. राणीसुद्धा म्हणते की माझी सुद्धा तीच इच्छा आहे. आणि दुसरीकडे बघायला मिळते की इकडे उर्मिला मालतीचे कान भरताना दिसते, जिथे मालतीला ती म्हणते की तुम्ही एवढं सगळं कसं काय सहन केलं, मी तर अजिबात विचार करू शकत नाही या सगळ्याचा, आणि तुम्ही हे सगळं सहन केलं. त्यावर मालतीसुद्धा स्वतःशीच विचार करत म्हणते की खरंच एवढं सहन केलंय आयुष्यभर, त्यांनी नेहमीच आपल्या त्या फॅक्टरीला आणि त्या फडतूस कामगारांना महत्त्व दिलंय, मला कधी महत्त्व दिलंच नाही आणि नेहमी मी हे सगळं सहन करत आली आहे. एकीकडे मालतीचा राग वाढतोय तर दुसरीकडे मालती आणि आबामध्ये आलेल्या दुरीमुळे कुठे ना कुठे राणी आणि इंद्राची जवळीक वाढताना आपल्याला दिसणार आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की राणी इंद्राची जवळीक वाढणार आणि त्यानंतर मालतीची काय रिॲक्शन असणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.